हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचं जे आपण उद्यापन करतो, तर किती गुरुवार आहेत आणि शेवटच्या गुरुवारी जी आहे ती आपली अमावस्या येत आहे, तर त्या गुरुवारी उद्यापन करायचं की नाही या बऱ्याच बाब म्हणजे या गोष्टींच्या बाबतीत बऱ्याच स्त्रियांच्या मनात संभ्रम आहे की अमावस्या येत आहे तर काय करायचं, उद्यापन कधी करायचं. काहींनी चौथ्या गुरुवारी करून घेतलं आहे, पण मार्गशीर्ष महिन्यात आता यावर्षी जे आहे ते आपले पाच गुरुवार आहेत. म्हणजे मागच्या दोन हजार तेवीस डिसेंबर महिन्यात मार्गशीर्ष महिन्याची जी आपली सुरुवात झाली होती आणि पूर्णतः पाच गुरुवार आहेत. तर डिसेंबरमध्ये चार गुरुवार होते, अठरा, एकवीस, अठ्ठावीस तारखेला आणि नवीन वर्षात दोन हजार चोवीसमध्ये दोन गुरुवार आहेत, एक आहे चार तारखेला आणि एक आहे अकरा तारखेला. तर चार गुरुवार तर आपले झालेले आहेत आणि आता शेवटचा जो आपला मार्गशीर्ष महिन्याचा जो गुरुवार येणार आहे तो आहे अकरा तारखेला. पण अकरा तारखेला काय आहे की दहा जानेवारीलाच अमावस्या लागत आहे, ती आहे रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी. तर ती जी अमावस्या आहे आपली अकरा तारखेला संपणार आहे संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी. तर आपला जो अकरा जानेवारीचा जो पूर्ण दिवस आहे, सूर्यानी अमावस्या बघितलेली आहे म्हणून पूर्ण जो दिवस आहे तो आपला अमावस्या स्वरूपातच धरला जाणार आहे. तर बऱ्याच स्त्रियांच्या मनात शंका कुशंका आहेत की या दिवशी आपण उद्यापन कसं करायचं किंवा या दिवशी उपवास करायचा की नाही किंवा हा जो गुरुवार आहे तो मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार असतात आपले त्याच्यात धरला जाणार आहे की नाही, तर या बाबतीचा आपला व्हिडिओ आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होईल आणि तुम्हाला कळेल की उद्यापन करायचं की नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला आता जाणून घेतलं आहे की गुरुवार तर आपले पाच आहेत, चार नाही. अकरा तारखेचा जो आपला गुरुवार आहे या वर्षीचा दोन हजार तेवीसचा, म्हणजे जो आता येणारा जो गुरुवार आहे तो आपला मार्गशीर्ष महिन्याचाच गुरुवार आहे आणि त्या गुरुवारी आपल्याला उपवाससुद्धा करायचा आहे. म्हणजे जे कोणी स्त्रिया किंवा कुमारिका मार्गशीर्ष महिन्याचे उपवास करत असतील त्यांनी शेवटचा जो गुरुवार आहे, पाच गुरुवार आहे त्याच्यापैकी शेवटचा जो गुरुवार आहे तो सुद्धा धरायचा आहे, पूजा पण करायची आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की या दिवशी अमावस्या आहे तर मग काय करायचं. तर अमावस्या ही प्रत्येकच वेळेस वाईट असते असं नाही. जसं की आपण काही सेवांना सुरुवात करतो, जसं की गुरुचरित्र पारायण असेल किंवा नवनाथ पारायण असेल किंवा आणि काही सेवा जे आपण अमावस्येच्या दिवशी सुरुवात करत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा दिवशी सुरुवात करत नाही जेणेकरून त्यांची जी सांगता आहे ती अमावस्येच्या दिवशी आहे. हो, हा एक नियम आहे. पण लक्ष्मीपूजन जे असतं आपलं, लक्ष्मी देवींची जी आपण उपासना करतो, वर्षातला आपला सगळ्यात महत्त्वाचा दिवाळ सण हा जो येतो तो अमावस्येला नरक चतुर्दशीच्या दिवशी येतो, बरोबर.
मग या दिवशी आपण लक्ष्मी देवींची उपासना ही आवर्जून करत असतो, म्हणून लक्ष्मी देवींच्या उपासनेसाठी अमावस्या हा दिवस वाईट नाही. त्याच्यामुळे आपल्याला यावर्षी जो आहे अमावस्येच्या दिवशी उपवाससुद्धा करायचा आहे, पूजा पण करायची आहे, त्याचबरोबर उद्यापन करायला सुद्धा चालणार आहे. उद्यापन म्हणजे काय, तर विषम संख्येत पाच, सात, अकरा, एकवीस अशा संख्येमध्ये कुमारिका किंवा सुवासिनींना आपण आपल्या घरी आपल्या यथाशक्ती इच्छाशक्तीप्रमाणे सागर संगीत प्रसादाला बोलवत असतो, त्यांची ओटी भरत असतो, त्यांना अलंकार देत असतो किंवा जे काही साहित्य असेल ते आपण त्यांना वाटप करतो आणि अशा प्रकारे आपण उद्यापन करत असतो. तर ज्या येणाऱ्या कुमारिका आपल्याकडे असतात किंवा ज्या स्त्रिया असतात त्यासुद्धा एक लक्ष्मीचं, स्त्री हे सुद्धा एक लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर येणारी स्त्री, कुठलीही स्त्री कुठल्या प्रकारे लक्ष्मी स्वरूपात तुमच्याकडे येईल हे सांगता येत नाही, म्हणून येणाऱ्या लक्ष्मीला सुद्धा तुम्ही आवर्जून आमंत्रण दिलं पाहिजे. या दिवशी उद्यापन करायला काहीही एक हरकत नाही. आता काही स्त्रियांनी जे आहे ना मागच्या म्हणजे चार तारखेच्या गुरुवारीच उद्यापन करून घेतलं असेल, कारण की त्या दिवशी अमावस्या म्हणजे अकरा तारखेला जी आहे अमावस्या येणार होती म्हणून. पण ज्यांनी केलेलं नाही त्यांनी आवर्जून अकरा तारखेलाच उद्यापन करावं, कारण मार्गशीर्ष महिन्याचं जे उद्यापन असतं आपण हे शेवटच्या गुरुवारीच करत असतो. मार्गशीर्ष महिन्याचं जे उद्यापन आहे ते मार्गशीर्ष महिन्यातच व्हायला हवं. आता काही स्त्रिया म्हणतील की अकरा तारखेनंतरचा जो पुढचा गुरुवार येईल तेव्हा उद्यापन केलं तर चालेल का, तर नाही. मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार असतात त्याचं उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारीच करायचं असतं, तर त्याच्यामुळे अकरा तारखेला उद्यापन करायला आपल्याला काहीही एक हरकत नाही. आपण या दिवशी आवर्जून उद्यापन केलं पाहिजे, कारण लक्ष्मी मातांची उपासना अमावस्येला करणं हा कुठलाही प्रकारचा अशुभ संकेत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही पूजा करा, उपास तापास करा, त्याचबरोबर उद्यापन सुद्धा करा. आता काही स्त्रिया म्हणतील की पाच सत्तावीस नंतर अमावस्या संपत आहे तर संध्याकाळी उद्यापन केलं तर चालेल का, तर हा सगळा तुमच्या मनाचा संभ्रम आहे. तुम्ही दिवसभरातनं कुठल्याही प्रहरात उद्यापन करू शकता. म्हणजे जर तुम्ही आता जेवणाचा कार्यक्रम करत असाल, जनरली आपण जेवणाला गोडाधोडाचा नैवेद्य करतो, खीर करतो किंवा वरण भात पुरी भाजी जे काही असेल तर ते आपण जेवण जे सांगतो एकतर मग ते आपण सकाळी करतो किंवा संध्याकाळी करतो, म्हणजे दुपारच्या वेळेला करतो किंवा संध्याकाळचं आमंत्रण देतो. तर तुम्ही दोघंही वेळेस आमंत्रण देऊ शकता, काही हरकत नाही. तर हा झाला उद्यापनाचा भाग. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर अकरा तारखेला शेवटचा गुरुवार आहे आणि ज्यांनी गुरुवार केलेले आहेत तर काही लोक बाहेर जाणार असतील किंवा काही महिलांना जमणार नसेल, जसं की लग्न असेल, समारंभ असेल, कुठेतरी जायचं असेल तर त्यांनी काय करायचं. तर बरेच जण विचारतील आता की त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का, नाही. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवाराचं जे उद्यापन आहे ते मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारीच झालं पाहिजे. त्याच्यामुळे जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर तुम्ही सकाळी किंवा बाहेरून आल्यानंतर संध्याकाळी उद्यापन करा, पण उद्यापन हे त्याच दिवशी करा. त्याच्यानंतर ज्या कोणी स्त्रिया मासिक धर्मात असतील किंवा सुतक झालं असेल, विरधी झालं असेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी तर आपण काही करू शकत नाही, मग त्यांनी पुढच्या गुरुवारी करा.
पण ज्यांना कुठल्याही प्रकारची अशा प्रकारची अडचण नाही आहे त्यांनी आवर्जून अकरा तारखेलाच उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन कसं करायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण विषम संख्येत स्त्रिया किंवा कुमारिका आपल्याकडे आमंत्रित करत असतो लक्ष्मी स्वरूपात. तर त्या पाच किंवा त्यापेक्षा जास्त असाव्या, तीन नाही, एक पण नाही, थोडं पाच, सात, अकरा, एकवीस अशा विषम संख्येत जास्त प्रमाणात असाव्यात, पाचपेक्षा तरी नक्कीच जास्त. तर तुम्ही कुमारिका बोलवू शकता किंवा तुम्ही सुवासिनीसुद्धा बोलवू शकता. आणि जेव्हा त्या आपल्याकडे येतात तेव्हा प्रसाद स्वरूपात यथाशक्ती तुम्ही जेवण करू शकता किंवा फक्त छोटासा नैवेद्य स्वरूपात प्रशा प्रसाद करू शकता. हा पूर्णतः तुमच्या इच्छेचा भाग आहे. त्याच्यानंतर त्यांना आपण सोळा अलंकारांपैकी काहीतरी एक वस्तू द्यायला पाहिजे. जसं की तुम्ही जर सुहासिनी स्त्रिया स्त्रिया बोलवताय तर तुम्ही आवर्जून त्यांची ओटी भरा. ओटीमध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जे काही द्यायचं असेल, हळदी कुंकूचं साहित्य, मेहंदीचा कोन किंवा गजरा किंवा ब्लाऊज पीस जे काही असतं ते तुम्ही त्यांना ओटीमध्ये देऊ शकता. आणि कुमारिका जर असतील तर त्या पद्धतीने तुम्ही त्यांना फळ किंवा त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू असतात, छोटीशी ओढणी असेल किंवा कुंकू, अशा प्रकारे जे काही आपण देऊ शकतो ते आपण द्यायचं. तर कसं क करायचं म्हणजे पूजा कशी करायची, तर ते जेव्हा ते आपल्याकडे येतात तेव्हा त्यांना एका स्वच्छ आसनावरती बसून त्यांचे आपण पाय धुवायचे, त्यांची पूजा करायची. जशी आपण देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे हळदी कुंकू करून त्यांचा व्यवस्थित मानसन्मान करायचा, त्यांना प्रसाद द्यायचा आणि त्यांना निरोप द्यायचा. अगदी साधं सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही पाच बोलवताय, सात बोलवताय किंवा अकरा बोलवताय. आता बऱ्याच स्त्रिया काय करतात, अकरा बोलवतात किंवा पाच बोलवतात, त्याच्यापैकी एकाच स्त्रीला सगळं साहित्य देतात, एका स्त्रीची व्यवस्थित ओटी भरतात आणि बाकीच्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना काय करतात, एक फळ देतात किंवा एक दोन रुपयांचं नाणं देतात. तर असं करू नका. तुम्ही जितक्या बोलवताय, हवं तर तुम्ही एकच बोलवा, पण जे काही आहे ते सगळ्यांना व्यवस्थित समस्वरूपात द्या. म्हणजे जर तुम्ही पाच बोलवताय तर पाचींना जे तुम्ही एका स्त्रीला देणार आहात तेच तुम्ही पाचही स्त्रियांना द्या. म्हणजे कुठली स्त्री तुमच्याकडे लक्ष्मी स्वरूपात येईल हे सांगता येत नाही. तर आपण काय करतो, एकाच स्त्रीचा सगळा व्यवस्थित मान सन्मान करतो, म्हणजे एकाला दिलं तर लक्ष्मी देवींना पावलं आणि बाकीच्या चार जणींना आपण तसंच पाठवतो. तर तसं करू नका. हवं तर तुम्ही कुठल्याही पाच वस्तू देणार असाल तर त्याच्यापैकी एकच वस्तू द्या, पण त्या सगळ्या जणींना द्या. म्हणजे प्रत्येकाचा जो मानसन्मान आहे, प्रत्येकाची जी पद्धत आहे पूजा करण्याची ती तुमची सारखीच असायला हवी. कुठल्याही प्रकारचा याच्यात भेदभाव कृपया करून करू नका. तर हा एवढा छोटासा नियम प्रत्येकाने आवर्जून या पूजेमध्ये फॉलो करायचा आहे.
तर हा झाला विसर्जनाचा भाग, सॉरी उद्यापनाचा भाग. तर आता आपण बघूया विसर्जन कसं करायचं. तर पाच गुरुवार आपलं जे पूजा साहित्य जमा झालेलं असतं, जे नारळ आपण कळसावर ठेवत असतो किंवा अजून काही ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला विसर्जन कशा प्रकारे करायच्या किंवा त्या पूजा साहित्याचं काय करायचं. तर जे नारळ असेल तर ते प्रसाद स्वरूपात, म्हणजे जे आपण कळसावरती ठेवतो पूजा मांडणीसाठी, तर ते प्रसाद स्वरूपात आपल्याला घरी फोडून खायचं नसतं, ते आपल्याला विसर्जन करायचं असतं. जे काही पत्री तुमच्या पाच दिवसा पाच गुरुवाराच्या साचल्या असतील त्यासुद्धा आपल्याला सगळ्या विसर्जन करायच्या असतात. सगळं काही जे आहे पूजा साहित्य ते आपल्याला विसर्जन करायचं असतं. फक्त शेवटच्या दिवशी जो आपण नैवेद्य देवीला दाखवत असतो, नैवेद्याचे जे ताट असतं ते घरातल्या कुठल्याही व्यक्तीने आपण खाऊ शकतो. त्या व्यतिरिक्त जे काही पूजा साहित्य असेल, जे काही नारळ, विडा ठेवलेला असेल, सुपारी असेल तर ते सगळं तुम्हाला कुठल्याही पाण्यात विसर्जन करायचं आहे. जर तुमच्या इथे नदी किंवा वाहतं पाणी नसेल किंवा तिथे अलाउड नसेल तर तुम्ही ते निर्माल्याचं जे कलश असतं देवळात जाऊन तिथे तुम्ही टाकू शकता, पण नदीत जर अलाउड नसेल तर तिथे टाकू नका आणि ते घरातसुद्धा फोडून खाऊ नका. किंवा मग जर तुम्ही मातीत म्हणजे तुमच्या परसबाग असेल तुमच्याकडे तर मातीत खड्डा करून जे पत्री असतील, म्हणजे जे निर्माल्य असं आहे जे मातीमध्ये भु आपण बुजू शकतो, जसं की पत्री असेल किंवा फुलं असतील तर ती तुम्ही मातीतसुद्धा पुरू शकता आणि नारळ जे आहे ते तुम्ही वाहत्या प्रवाह पाण्यात विसर्जन करून द्या. तर एवढं साधं सगळं आहे. आणि त्याच्यानंतर सुपारी किंवा आपण जो विडा ठेवतो त्याच्यावरती जी दक्षिणा ठेवलेली असते तर त्या दक्षिणेचं काय करायचं, तर ते जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीत लक्ष्मी स्वरूपात ठेवू शकता, तुमच्या साठ्यामध्ये ठेवू शकता. ते तुम्ही विसर्जन करू नका, ते प्रसाद स्वरूपात तुम्ही तुमच्या घरी ठेवून घ्या. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. याच्यामध्ये आपण उद्यापन करायचं की नाही ते पाहिलं, उद्यापन कसं करायचं ते पाहिलं आणि ज्या काही आपली पूजा असते तिचं विसर्जन करायचं ते सुद्धा पाहिलं. तर असा आपला आजचा छोटासा व्हिडिओ होता. याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. जास्तीत जास्त करून आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्या तुमच्या परिवाराला सुद्धा माहिती मिळेल. आणि नवीन व्हिडिओ येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला मिळतील. परत आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ.